नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या संडे सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. या सेगमेंटमध्ये आपण अशा मायक्रोफिक्शन कथा ऐकतो ज्या सुरुवातीला भीतीदायक आणि गूढ वाटतात, पण नंतर आपल्याला त्यामागचं विज्ञान समजतं. कारण भय जिथं संपतं, विज्ञान तिथं सुरू होतं. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या नवीन कथेला. शहर सोडून अभयने एका दूरच्या शांत गावात एक जुने निवांत घर निवडले होते. त्याच्या नवीन कादंबरीसाठी त्याला पूर्ण एकांत हवा होता. महिने उलटले. दिवसाचे अनेक तास तो लिहिण्यात घालवत असे. रात्रीच्या वेळी घरात पूर्ण शांतता असायची, इतकी की स्वतःच्या श्वासाचाही आवाज त्याला ऐकू यायचा. पण हळूहळू त्या शांततेत एक नवीनच सूर मिसळू लागला. सुरुवातीला त्याला वाटले की तो फक्त भास आहे, लेखनाची थकावट असावी. पण आवाज स्पष्ट होत गेला. अभय, इकडे ये. अभय. तो आवाज स्त्रीचा होता, अगदी शांत पण खोलवर मनात झिरपणारा. कधी स्वयंपाकघरातून तर कधी त्याच्याच बेडरूममधून तर कधी बंद गॅलरीमधून तो ऐकू यायचा. अभयने प्रत्येक वेळी त्या आवाजाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीच सापडले नाही. दार, खिडक्या सगळं बंद असायचं. सर्व काही शांत होतं. एका रात्री तो आवाज इतका स्पष्ट होता की त्याने मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायचा प्रयत्न केला. त्याने रेकॉर्डिंग चालू केली. आवाज आला आणि मग त्याने रेकॉर्डिंग ऐकली, पण त्यामध्ये काहीच नव्हते. फक्त एक भयान शांतता, पूर्ण शांतता. त्याला स्वतःच्या कानांवर विश्वास बसेना. त्याने शेजाऱ्यांना देखील विचारले, पण कोणी काहीच ऐकले नव्हते. अभय आता अस्वस्थ होऊ लागला होता. त्याची झोप उडाली. त्याला सतत तो आवाज ऐकू येऊ लागला. अभय, इकडे ये. मी वाट बघतीये अभय. शेवटी त्याने शहरात परत येऊन डॉक्टरांकडे धाव घेतली. त्याने डॉक्टरांना सर्व काही सांगितले. अनेक तपासण्या झाल्या. मानसोपचार तज्ज्ञांनीही त्याला तपासले. तपासणीनंतर असे कळाले की त्या आवाजाचा स्रोत त्याच्या घरात, भिंतींमध्ये किंवा बाहेरच्या जगात नव्हता. तो होता त्याच्याच मेंदूमध्ये.
चला पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. हे होतं ऑडिटरी हॅल्युसिनेशन, म्हणजेच ऐकू येणारे भास याचं उदाहरण. जेव्हा व्यक्ती दीर्घकाळ एकांतवासात असते, अपुऱ्या झोपेमुळे ग्रासलेली असते किंवा तीव्र सामाजिक तणावाखाली असते, तेव्हा मेंदू कधीकधी स्वतःच ध्वनी निर्माण करतो. विशेषतः अशा परिस्थितीत टेम्पोरल लोब, जो मेंदूचा ध्वनी प्रक्रिया करणारा आणि भाषा समजून घेणारा महत्त्वाचा भाग आहे, तो अतिसक्रिय होतो. या अतिसक्रियतेमुळे मेंदू स्वतःच तयार केलेले आवाज बाहेरील वास्तविक आवाज असल्यासारखे अनुभवतो. हे आवाज स्पष्ट शब्द, वाक्य किंवा अगदी संगीतही असू शकतात. जणू कोणीतरी प्रत्यक्ष बोलत आहे किंवा पुकारत आहे असं वाटतं, पण प्रत्यक्षात तिथे कोणताही बाह्य आवाज नसतो. हा एक प्रकारे मेंदूच्या आतला प्रतिध्वनी असतो, आपल्या आंतरिक असुरक्षितता आणि मानसिक स्थितीचं बाह्य प्रकटीकरण. एकटेपण फक्त शांतता देत नाही, तर ते कधीकधी आपल्याच मनात दडलेल्या भयान आवाजांना जन्मसुद्धा देतं. ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. अजून अशाच कथांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कधी तुम्हालाही असा काही अनुभव आला आहे का, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.